ए, काय चालू आहे तुझं?
माझं चालू आहे भाकरी करायचं, चपात्या केल्या.
भाकरी करायचं. पोर आली बघा ह्या शाळेतनं, तेव्हा ती पाणी बाटली डब्बं कसं टाकले तर दप्तर ठेवले ती बघा.
भिजत आली बरं.
पोरांनी काय आणलंय बघा.
का बाई खायला घेऊन आली ती या. चॉकलेट हे खा म्हणली काय बाबा.
लग्नाचा वाढदिवस आमचा आहे, पण पोरावर सेलिब्रेशन आमचंच बघा करायला लागली.
मग कोण करायचं?
तसं अजून त्यांचं वय नाही बरं का.
<laughs> वय नाही.
पण ती म्हणते ते आमच्याकडून होईल तसं आम्ही करणार.
पण आम्हाला माहित पण नाही त्यांच्याजवळ पैसे होत का नाही, का माहित नाही.
आम्हाला तर मागितलं पण नाही तर तिने सकाळी.
मागितलं पण नाही.
शाळेला गेली होती, येता येता घेऊन आली ती, आली ती पावसात भिजतच. हे बघा ही दादू. लय पाऊस झाला का?
मग काय लय ना.
गुलाबजामुनचं पाकिट कुणी घेतलं? चॉकलेट कुणी आणली? ओम बाया, गुलाबजामुन कुणी घेतलं रे बापू?
हो. दोघांनी.
आणि ते कसं म्हणतोय म्या सगळं काय मलाच पाहिजे आहे का नाही रे?
मित्रांनो, एक हात दाबा, शरीर लय चांगलं असतं.
होय. कसं वाटलं मग शाळेतला आज पहिला दिवस?
लय भारी.
मित्रांनो, शाळा चालू झाली होती पण पोरांना दप्तर आणि वह्या नव्हत्या म्हणून 2 दिवस पाठवलं नव्हतं. आज पहिला दिवस म्हणजे आज पहिल्यांदाच पाठवली होती.
आ?
होती का ओळखी सगळी ओंकार?
होय.
खाल्ल्या शाळेतलीच वर असते ते.
हा.
नवीन कोण आली त्या?
हो.
भारी वाटलं का आज पण? हं?
तर बघा शाळेत आज एकदम मस्त करमलं, पण आज आम्हाला करमलं नाही, कारण दिवसभर पोरं दररोज संघ असणारे आज आमच्या संघ नव्हती.
भूक अजून येते म्हणून ना म्हणलं करून घ्यावं स्वयंपाक, तर हीच खायला घेऊन आले ती, मला पण चालते ती या.
राहू दे, वाढदिवस आहे.
का मी काय सगळं एकटी खायची आहे?
हा.
दीदीला काय दिलं का नाही?
अगं तिथे राहिली.
दे जाऊ तिला जाऊ.
तिथे चॉकलेट दिसली, तिने खाल्ली नाही ती.
तर मित्रांनो, ह्यांचंही चालू आहे. आज चित्रापाला अजून वैरण नाही बघा, कारण शितोडा आलं होतं आणि खाली नांगराय पण चालू होतं. काय शितोडा आल्यामुळं ट्रॅक्टरवालं पण गेलं माघारी.
सगळी काम अचानक ट्रॅक्टर आलं त्यामुळे नांगरून घेतलं, निमत झालं, निमत तसंच राहिलं या.
चॉकलेट माहिती तुम्हीच खाल्ली.
का पावसानं घोटाळा केला तर काय करायचं?
पण आपल्या मग पेरल्या मकाला चांगलं झालं हो.
हा, लय काय नाही पडला, पण मध्यम लेवलचा पडलाय.
आणि मला एक म्हणायचं आहे, आज सगळ्यांनी लय म्हणजे लय भारी कमेंट केल्या, त्यांना माझ्याकडून, माझ्या
कोळी परिवाराकडून,
म्हणजे माझ्या समध्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. बरं वाटलं तुम्ही आज सगळ्यांनी एवढ्या
असं भरभरून आमच्यावर प्रेम करताय.
इतक्या प्रेमानं कमेंट केली नाही, लय भारी वाटलं बघून शिना. खरंच आज लय भारी वाटलं बरं का. आजचा दिवस माझ्यासाठी लय खास आहे. काय करायचं?
जेवढ्या सगळ्या दादाताईने आज आम्हाला कमेंट केले त्यांना मनापासून आमच्या
शुभेच्छा.
अभिनंदन बरं का. असंच तुमचं आम्हाला भरभरून प्रेम मिळावं हीच आमची अपेक्षा आहे. तर आज आपलं अॅनिव्हर्सरी आहे म्हणल्यावर काय तर जरा गोडधोड बनवायचं.
काय बनवायचं गोडधोड? हाय तीच खायचं गोडधोड. काय बनवायचंय दुसरं गोडधोड?
काय दररोज मकाच्या भाकरीच खातोय आणि ज्वारीच्या आणि बाजरीच्या आणि चपात्याच खातोय.
आज ज्वारीच्या, रोज ज्वारीच्याच खातोय आता.
हा, ज्वारी आणल्यापासून ज्वारीचीच चालू आहे त्या, अगोदर चपात्या होत्या.
काय ह्याच्या चपात्या पण केल्या ते खाली बघा, पोराशीनला चपात्या केल्या त्यांना, आपल्याला भाकरी केल्या.
काय तर गोड बनवायचं.
काय बनवायचं गोड गोड तुम्हाला?
आणि मेवना गेलाय केक आणतो म्हणून बघा, त्या मेवण्याला अजून पत्या नाही. काय
जाऊ द्या, मेवना मेवना मेवण्यानं सकाळ धरून डोकं खाल्लं.
आम्ही जाणार होतो मोहोजला, काय तर थोडंफार हिला गिफ्ट घ्यायचं होतं, सेलिब्रेशन करावं म्हणलं होतं, पण काय सगळं बघा गाणं आमचं हुकलं.
असं उद्याच्यालाच घ्या, उद्याच्यालाच जाऊया.
आता उद्या आली वट पौर्णिमा, उद्या कुठं जाते?
अरे आपल्याला करायचं तर नाही काय कुठं काय.
उद्या अजून रानात ते खत, उद्या काय करायचं आहे मित्रांनो, डम्पिंग येणार आहे, डम्पिंग शेणखत भरायचं आहे, गडी फेडी नाही तर घरच्या घरीच भरायचं आहे आणि ते रानात नेऊन उरळ की इसकटून फनकटून बी टाकायचं आहे.
हा मित्रांनो, उद्याच्याला
सगळ्याची पिकं उगवती झाली आहे. आमच्या ह्या वेळेस लय लेट झालंय, कारण कसं आमच्या मागे जरा दवाखान्याचा राडा लागला होता. मी नीट होस तर ती आजारी, ती नीट होस तर मी आजारी, असले तर आमचा दिवस गेलं जास्त.
काय करायचं मग आलेल्या दिवसाला काय म्हणते ते नाही तसं सामोरं जायचं. दुखणं आल्यावर काय करता?
आणि त्यात मेन म्हणजे काय झालं, झाडं जी पाडली ती झाडं कापून काढाय आम्हाला जास्त दिवस गेलं. त्यामुळं आमचं सगळं म्हणजे कामाचं नियोजन हुकलंय, तरी पण वडाताण करून कामाचं नियोजन केलंय, करायचं चालू आहे. त्यात आज आम्ही काय केलंय, रेस्ट घेतली कामाची, का नाही
असावं हे एखाद दिवशी तर रेस्ट. आ
काय केलं नाही बा मित्रांनो, फक्त ट्रॅक्टर आलता, ट्रॅक्टर मागं जरा फिरलून शेतोड आल्यावर घरी आलोय. आता वैरण कट करायची ती, पोरं आली शाळेतनं, त्यांच्या संग जरा खाय आणलं होतं, त्यांनी बसलो, खाल्लं खाल्लं म्हणून तर त्यांनीच चारलं.
आज दिवसभर करमलं नाही, नव्हती घरी म्हणून.
करमलं नाही म्हणून शिना लेकराशीला शाळा शिकवायची नाही काय?
नाही नाही, शाळेत नाही एक दिवस घरी ठेवायचं नाही, काय बी होती.
शाळा आहे तर सगळं आहे, पोरांना शाळा शिकवायची चांगली. आपलं किती का हाल होईना इकडं. हा.
आणि कोंबड्या एक लय ताप द्यायला लागले ते बघा, सारख्या घरात येते त्या.
इकूनच टाकती कोंबड्या.
काय इकून टाकते? मग एक पिल्लू धरलं मुंगसानं.
मुंगसानं रोज एक मुंगास नेतोय बघा पिलू. काय करा मा बोका तर हाय, नाही तर मुंगास तर हाय. मोठं लट गप्पीचे गप्पे पिलू.
सांभाळाय देखील नको वाटायला लागलंय बघा पिल्ली.
तो का त्या जाळीत ठेवलं या.
ते मानाचं नेमकं दात बुडले, त्यामुळं नुसतं अशी अशी मान हलवतोय ती, बाकी काय करत नाही. मित्रांनो, मस्त आज सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं, पण काय नाही, सगळा पचका केलाय.
ती गेलाय मित्रांनो केक आणतो म्हणून शिना, अजून तर काय आला नाही. आणि जरी आला आणि जरी आम्ही सेलिब्रेशन केलं तरी सुद्धा आम्ही हलकं भारी असू द्या, व्हिडिओ टाकीन, दाखवीन तुम्हाला.
कसं बी हलकं भारी करू दे, दाख.
बघा, तुमच्या कविता ताईला, तुमच्या दाजीला जरा सपोर्ट करा, शेअर करत जावा व्हिडिओ, लाईक, कमेंट. कमेंट असते त्याच, पण जरा त्यातल्या त्यात जसं मला तुम्ही पहिल्यापासून सपोर्ट करत आला तसंच इथून पुढं पण माझ्यावर तुमचा आशीर्वाद राहून द्या सगळ्यांचा. हीच मला एवढंच म्हणायचं आहे. आजच्या दिवसाला मी तुमच्याकडे ही मागते की माझ्यावर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहून द्या. आणि तुमच्या दाजीला जरा कमेंट करून सांगत जावा, भांडत जाऊ नका म्हणून शिना. एक दिवस चांगलं, एक दिवस भांडते तर.
सगळी दाजीची चुकी आहे हो, तुमच्या ताईची काय नाही. ताई तुमची म्हणजे काय आहे?
काय?
काय आहे?
बिग बॉस आहे.
Hi big boss.
आओ.
Hi hi.
आओ, कशी काय असं साधी पोळी, पण तुमचा परपंच करते का नाही?
दादा मित्रांनो, आज वाईट काय बोलायचं नाही म्हणून ठरवलं, त्यामुळे आता काही बोलायचं नाही.
<laughs> बघा बघा, किती हुशार आहेत.
चला बघू आता संध्याकाळी तुम्हाला अजून दाखवतो ही गोडधोड काय बनवते का नाहीच काय बनवत.
नाही नाही, हाय की.
मी नक्की व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवणार आहे, कारण.